नमस्कार. परिसराचे नेते बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. परिसराचे नेते पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज सोमवार दिनांक तेरा रोजी अभिष्ट चिंतनासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या मंडळ संचलित अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहात मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या चौसष्टाव्या वाढदिवसानिमित्त हितचिंतक मित्र परिवाराच्या वतीने अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम सकाळी साडेनऊ वाजता होणार असून सकाळी अकरा वाजता अभियांत्रिकी महाविद्यालयातील सरदार पटेल सभागृहात प्राथमिक ते महाविद्यालयीन व खुल्या गटातील बुद्धिबळ स्पर्धांचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. बुद्धिबळ स्पर्धा पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमांना उपस्थितीचे आवाहन मान्य श्री बापूसाहेब वाढदिवस सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.